हॅलो, नमस्कार, मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत फ्रेश मिक्स फ्रूट फ्लेवरचा केक आणि हा केक आपण हाफ केजी मध्ये बघणार आहोत. त्यासाठी मी इथं नेहमीप्रमाणेच 180 ग्रॅम प्रीमिक्स घेतलेला आहे. आता 180 ग्रॅम म्हणजे 1 कप आणि 6 इंचचा टीन वापरलेला आहे. व्यवस्थित असा स्पॉन्ज बेक करून घेतलेला आहे. स्पॉन्ज बेकिंगच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तर बॅटर तयार कसं करायचं, किती तेल वापरायचं, किती पाणी वापरायचं याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, पण मी शॉर्ट्समध्ये ते व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही नक्कीच एकदा ते चेकआउट करू शकता. आता स्पॉन्ज थंड झाल्यावर इथं मी 3 लेअर कट करून घेणार आहेत आणि आजच्या फ्लेवरची डिमांड हे कस्टमरचीच होती. कस्टमर म्हणले होते की आम्हाला मिक्स फ्रूट फ्लेवरमध्ये हा केक बनवून द्या. freshfruits इथं वापरायचे होते. तर पहिली लेअर इथं बघा आता मी सोक करून घेतली आहे. सोक हे आपल्याला साध्या पाण्यानेच करायचं आहे आणि क्रीम कमी वापरा अशी कस्टमरची डिमांड होती, म्हणून मी थोडीशीच क्रीम घेतली आणि लेअरवरती स्प्रेड करून घेतली. तर इथं आता फ्रेश फ्रूट्समध्ये कस्टमरची डिमांड होती की कुठले कुठले फ्रूट्स वापरायचे. तर मी इथं पोमोग्रॅनेट, किवी, पायनॅपल आणि ॲपल असे फ्रूट्स घेतले होते. हे सगळे फ्रूट्स जे फिल करायचे होते ते कस्टमरनी सांगितले होते, त्याप्रमाणेच तुम्ही केकचा देखील चार्ज लावायचा आहे की कुठले फ्रूट कसे आहेत, काय रेट आहे, सगळ्या मिळून तुम्ही व्यवस्थित चार्ज लावून ते कस्टमरला सांगायचं आहे. आता हे फ्रूट्स मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता आपल्याला फिलिंगमध्येही हे फ्रूट्स टाकायचे होते. तर आता freshfruits cake ज्यावेळेस तुम्ही बनवता त्यावेळेस एक टिप महत्त्वाची ठेवायची की कस्टमरला सांगायचं की हे freshfruits आहेत, तुम्ही हे त्याच दिवसामध्ये केक तुम्ही पूर्ण म्हणजे संपवून टाका, खाऊन टाका, जास्त दिवस हा केक टिकत नाही. आणि जर तुम्ही फ्रूट्स टीन वापरले, कुठल्याही फ्रूट्स टीन वापरले तर कमीत कमी तो 2 दिवस तरी राहू शकेल. पण ज्यावेळेस आपण freshfruits वापरतो त्याला कुठलेही प्रिझर्वेटिव्ह नसतं, त्याच्यामुळं तो त्याच दिवशी केक हा आपल्याला खाऊन संपवावा लागतो असं कस्टमरला तुम्ही सांगू शकता. आता इथं मी बघा अगोदर क्रीम पायपिंग बॅगमध्ये भरून पूर्ण अगोदर एक लाईन मारून घेतली आणि त्याच्यामध्ये हे फ्रूट्स टाकून घेतले. आता आपण कस्टमरला देतोय म्हटल्यानंतर व्यवस्थित हा केक द्यायचा आहे. भरभरून फ्रूट्स आहेत ते भरपूर टाकायचे आहेत फिलिंगमध्ये सुद्धा, जेणेकरून खायला हा केक व्यवस्थित लागेल. तुम्ही थोडासा एक्स्ट्रा चार्ज घ्या, परंतु केक देतानाही व्यवस्थित द्या. फ्रूट्स भरपूर टाका, कस्टमरची काय डिमांड आहे हे ऐकून घ्या आणि त्या पद्धतीने केक तुम्ही कस्टमरला प्रेझेंट करा. आता थोडीशी क्रीम लावून बघा फ्रूट्सला आहे ते कोटिंग करून घेतले, जेणेकरून जी वरची लेअर आहे ती लेअर आपली हलू नये आणि हे फ्रूट्स आहेत ते सुद्धा व्यवस्थित आपल्या या लेअरवरती बसावे यासाठी मी थोडीशी बघा त्याच्यावरती क्रीम लावून ती स्प्रेड करून घेतली. दुसरी लेअर आपण ठेवण्या अगोदर थोडीशी सोक केली आणि आता क्रीमने 2 लेअरमधला गॅप हा फिलिंग करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा.
तर ही ऑर्डर मला पहिल्यांदाच कस्टमरकडून आलेली होती. मी या अगोदर कधीच freshfruits cake बनवला नव्हता, पहिल्यांदाच मी बनवते. आणि हे कस्टमर देखील माझं पहिलंच होतं. आता तुम्हाला मी सांगतच होते की तुम्ही जिथं जाईल तुम्ही तुमच्या प्रोफेन्सी ॲड करत राहावा. तुम्ही कुठलाही बिझनेस करत असेल तर तुम्ही ॲड करत राहा. तसंच मी इथं बघा, मी जिथे योगाला जिमला जाते तिथूनच मला ही केक ऑर्डर आलेली होती. तिने तिच्या मम्मीसाठी हा केक स्पेशल मागवला होता. तर तिनेच सगळं सांगितलं होतं की असा केक पाहिजे, या केकमध्ये कुठले फ्रूट्स तुम्ही वापरा, हे सगळं सांगितलं होतं. त्याचप्रमाणे मी आधी फ्रूट्सचा रेट काढला आणि मग तिला रेट सांगितला की तुम्हाला कुठल्या क्वांटिटीमध्ये किती फ्रूट्स भेटले तर ते कितीला पडले, याचा देखील एक्स्ट्रा चार्ज लावायचा. तुमची मेहनत असते ती देखील ह्याच्यामध्ये ॲड करायची आणि नंतर कस्टमरला हा चार्ज सांगायचा आहे. आता इथं थोडासा मी मिक्स फ्रूट फ्लेवरचा बघा क्रश घातला आहे आणि नंतर तो व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे, जेणेकरून काय होईल की फ्रूट्स तर आपले आहेतच यात, पण परंतु थोडासा क्रश टाकला ना तर केकचा जो फ्लेवर आहे तो इन्हान्स होतो, यासाठी मी थोडासा क्रश टाकला. पुन्हा तीच प्रोसेस केलेली आहे बघा. अगोदर मी क्रीमची एक लाईन मारली आणि नंतर हे सगळे याच्यामध्ये फ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. आता मी जे फ्रूट्स कट केले होते ते सगळेच मी फिलिंगमध्ये टाकणार आहे, कारण की जेणेकरून व्यवस्थित बघा आपला केक खायला लागेलच चांगला आणि कस्टमरचा रिव्ह्यूही आपल्याला चांगला यायला पाहिजे, जेणेकरून आपले देखील कस्टमर हे वाढले पाहिजेत. तर हा केक आता हाफ के जीचा कस्टमर म्हणलेत, पण फ्रूट्स वगैरे धरून हा केक जवळजवळ तुम्हाला सांगते थोडासा कमी हा 1 किलोपर्यंत जाणारच आहे, 1 किलोसुद्धा भरू शकतोच. तर पुन्हा बघा थोडीशी क्रीम लावून मी कोटिंग करून घेतलं आणि फ्रूटला अशा पद्धतीने बघा मी सेट करून घेतलं आणि नंतर लास्टला तिसरी लेअर ठेवलेली आहे आणि पुन्हा तीच प्रोसेस करायची. आता हा केक तुम्ही ज्यावेळेस बनवता त्यावेळेस कमीत कमी तो 3 तास चांगला सेट होऊन द्या आणि सेट झाल्यानंतर वरतीसुद्धा आपल्याला डेकोरेटला ना फ्रूट्सचं डेकोरेट करायचं होतं. मी कस्टमरला विचारून घेतलं, नाही ना म्हणजे वरतीसुद्धा आम्हाला फ्रूट्सचं डेकोरेट करा म्हणून. ठीक आहे म्हणलं. तर ज्यावेळेस आता freshfruits आपण वापरतो त्यावेळेस कस्टमरला द्यायच्या अगोदरच वरची जे डेकोरेशन आहे फ्रूट्सचं ते आपण केक आत्ता द्यायच्या अगोदरच आपण समजा कस्टमरचा फोन आला की केक घ्यायला आलो आहे म्हणून, तर त्याच्या अर्धा तास अगोदर आपण फ्रूट्सवरती डेकोरेट करायचं आहे आणि नंतरच आपल्याला केक पूर्ण करायचा आहे. आता 3 तासानंतर आपण हा केक मी आतमध्ये ठेवला होता फ्रीजमध्ये, सेट होऊन दिला. नंतर मी वरती बाहेर डिझाईन करायला काढला आणि आता त्याला फिनिशिंग करून घेऊया. क्रीम थोडीशीच वापरायची होती म्हणून मी थोडीशीच क्रीम घेतली आहे. नेहमीप्रमाणे आपण अर्धा किलोला किती क्रीम वापरायची, ज्यावेळेस आपल्याला कस्टमर सांगेल की क्रीम कमी वापरा, त्यावेळेस डिझाईन कशी काढायची याच्यावर क्रीम किती घेणं हे डिपेंड आहे. तुम्हाला आता पर्टिक्युलर त्याचं प्रमाण सांगू शकत नाही. तर आता साईडने बघा पूर्ण अगोदर मी फिनिशिंग करून घेतलेलं आहे आणि टॉपच्या केकचा वरचा जो टॉप पोर्शन आहे ना तिथं मी क्रीम लावलेलं नाही, कारण की का तिथं आपल्याला फ्रूट्सचे डेकोरेट करायचं होतं आणि कस्टमर पण सांगितलं होतं की क्रीम कमी वापरा. मग यासाठी मी काय केलं, साईडनीच फक्त बघा केकला फिनिशिंग करून घेतलेलं आहे, तुम्हाला हे दिसतही असेल. आता ते फिनिशिंग करून घेतल्यानंतर आपण आता डिझाईन काढूया. सिम्पल आणि साधी डिझाईन होती. इथं मी स्टारचं नोझल घेतलेलं आहे. मिनी छोटे नोझल आहेत त्यातलेच मी छोटंसं नोझल वापरलेलं आहे, कारण की का छोटं नोझल वापरलं की डिझाईन ही लहान होते आणि क्रीम देखील कमी वापरली जाते. तर अशा पद्धतीने अगोदर मी केकला ना कडेने बॉर्डर काढून घेतलेली आहे आणि बॉर्डर काढून घेतल्यानंतर तर पूर्ण बॉर्डर काढून घेतल्यावरच याच्यावर आपण आता मध्यभागी आहे तिथं फ्रूट्स टाकायचे आहेत. इथं आता मी बघा पूर्ण परत नंतर मी ॲपल कट करून घेतलं, किवी कट केलं आणि पायनॅपल देखील कट केलं. आता हा कस्टमरला केक अर्ध्या तासात द्यायचा आहे, त्याच्या अगोदर मी हे फ्रूट्स टाकून घेतले. आता ज्यावेळेस आपण फ्रूट्स टीन वापरतो ना त्यावेळेस तुम्ही बिंदास केक झाला करून ठेवला, फ्रीजमध्ये ठेवला तरी काही हरकत नाही, परंतु इथं ॲपल आपलं काळं पडू शकतं आणि फ्रूट्स लवकर थोडेसे असे काळपट पडतात, म्हणून आता केक अगोदर आपल्याला अर्धा तास द्यायचा आहे, त्याच्या अगोदर आपण हे फ्रूट्स ठेवून घ्यायचेत. तर मी अगोदर ना किवी, पायनॅपल आणि ॲपल हे कट केलेले आहेत ते अगोदर टाकले आणि वरतून बघा छान असं पोमोग्रॅनेट टाकले, म्हणजे केक आपला खूप सुंदर दिसेल. आणि केकची बॉर्डर हे पूर्ण मी बघा पोमोग्रॅनेटने अशी करून घेतलेलं आहे. खूप सुंदर असा हा केक दिसत होता. फायनली आपला फ्रेश मिक्स फ्रूट केक हा तयार झालेला आहे. डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. केकची डिझाईन आवडली असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि हो, Aadarsh Cake या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका वेगळ्या छानशा केकच्या डिझाईनसोबत. धन्यवाद.